नमस्कार मैत्रिणींनो, Aarti's Kitchenमध्ये आपले सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण गणपती बाप्पाच्या प्रसादासाठी गव्हाच्या पिठाचे मोदक करत आहोत. त्याच्यासाठी मी जाड बुडाची कढई घेतलेली आहे. त्याच्यात एक चमचा साजूक तूप टाकले आणि साधारण एक कप मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता दोन ते तीन मिनटं त्याला आपण असंच एक चमचा तुपात परतून घेऊया. पुन्हा मी पहा तुम्ही असं मस्तपैकी ते मिक्स झालेलं आहे. आता त्याच्यात पुन्हा एक चमचा मी तूप टाकलेलं आहे. आता आपल्याला ह्या गव्हाच्या पिठाला पाच मिनटं साधारण परतून घ्यायचं आहे. ठीक आहे, पाच मिनटातच आपलं हे छानपैकी गव्हाचं पीठ परतून होतं. आता त्याच्यामध्ये मी दीड चमचा बारीक रवा टाकला आहे. मोठा रवा असेल तर मिक्सरला तुम्ही बारीक करून घेऊ शकता. त्याचबरोबर दीड चमचा मी याच्यात बेसन टाकलेले आहे. हे सुद्धा आपण छानपैकी मिक्स करून घेऊया. आता पुन्हा मी एक चमचा साजूक तूप टाकत आहे. जेवढं तुमचं पीठ असेल त्याच्या अर्ध साधारण आपल्याला तूप लागणार आहे, हे लक्षात घ्या. आता हे छानपैकी आपल्याला पाच मिनटं तरी परतून घ्यायचं आहे. म्हणजे बेसन आणि रवासुद्धा छानपैकी परतून घेईन. पूर्ण आपल्याला दहा मिनटं लागतील ही तिन्ही पीठं भाजून घेण्यासाठी. तर आता आपण पाक करायचा आहे. ॲक्च्युली पाक करायचा नाही आहे. एक चमचा तूप घेऊन त्याच्यामध्ये मी पाऊण कप साधारण म्हणजे तोच कप घेतलेला आहे, तो गूळ टाकलेला आहे चिरून बारीक. मंद गॅसवर याच याला आपल्याला गूळ पूर्णपणे वितळून घ्यायचा आहे आणि कोमट करायला ठेवून द्यायचं आहे. आता पहा इकडं आपलं हे मिश्रण पिठाचं तयार झालेलं आहे. त्याच्यामध्ये मी तोच कप पाऊण कप घेतलेला आहे. बारीक वाळलेलं खोबरं बारीक मिक्सरला करून घेतलेलं आहे. दोन मिनिटांनी मी गॅस बंद करून टाकते, म्हणजे हे आपलं मिश्रण थोडंसं कोमट होऊन जाईल. पहा तिकडं पाकसुद्धा आपला कोमट झाला आहे आणि मिश्रणसुद्धा हे कोमटच होतं, पण गरम कढई असल्यामुळे मी याला पकडीने धरलेलं आहे. तर आता त्याच्यामध्ये वेलची पावडर टाकूया आणि हे सगळं मिश्रण दुसऱ्या भांड्यात पूर्णपणे थंड होण्यासाठी शिफ्ट करूया. आता हे मिश्रण छान थंड झालेलं आहे. जर तुमचा गुळाचा पाक जास्त झाला, पुढं गेला तर हे मिश्रण कडक होईल, मग तेव्हा तुम्ही याच्यावर थोडासा दुधाचा हपका मारून घ्या आणि मस्तपैकी मी ज्या पद्धतीने मोदक करते त्या पद्धतीने मोदक करून घ्या. पहा अजिबात वेळ लागत नाही, वीस मिनिटांमध्ये आपले हे मोदक तयार होऊन जातात.
पहा आता आपले हे एकदम छान असे सुंदर असा आपला बाप्पाचा नैवेद्य आता तयार झालेला आहे. आणि विशेष म्हणजे हे मोदक तुम्ही आठ दिवस सुद्धा राहू शकतात, अजिबात तुमचे ते मोदक खराब होणार नाही. तर आपला हा बाप्पाचा प्रसाद तुम्ही नक्की ट्राय करा. तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडेल. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.